राजेश राठोड यांनी जी समाजाच्या वतीने जी मागणी केलेली आहे, भविष्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर तुमची भूमिका काँग्रेस पक्षाची काय असेल?
तेव्हा की बंजारा समाज हा महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा समाज आहे.
कोणाचा फोन वाजवला?
त्या समाजाचा प्रचंड कष्ट हे समाजाच्या जडणघडणीमध्ये असतात. स्वर्गीय वसंतराव नाईकांपासून या समाजाचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, एक अत्यंत मोठं दूरदृष्टीचं नेतृत्व महाराष्ट्राला या समाजाच्या रूपाने मिळालं. आणि म्हणून या ठिकाणी आज राजेश राठोड जे विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे समाजाचं प्रतिनिधित्व करतायत, ते बंजारा समाजाचे आमदार म्हणून काम करतायत महाराष्ट्रात, आज त्यांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत, निश्चितपणे बंजारा समाजाला भविष्य काळात त्यांच्या समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता महाराष्ट्र सरकार असेल, महाराष्ट्र विधिमंडळ असेल आणि निश्चितपणे केंद्र स्तरावर सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल असतील, आम्ही सगळेजण या ठिकाणी एक दिला एक मुखाने बंजारा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि त्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी जत तालुक्यातला बंजारा समाज असेल, महाराष्ट्रातला असेल, त्यांच्या बरोबर राहून आम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करू.
राहुल गांधी यांनी जनगणना केली पाहिजे हा संसदेत प्रश्न उभा केल्यानंतर संपूर्ण भाजप आज त्यांच्याकडे टीका करते, कसं बघताय याकडे?
भाजपला दुसरा उद्योग काय टीका करण्याशिवाय? आज आदरणीय राहुलजी गांधींचं जे एक अभ्यासू आक्रमक व्यक्तिमत्व जे त्यांना पाहायला मिळतं त्यांना पचना. दुसरी गोष्ट, या ठिकाणी राहुलजींनी जी भारत जोडो यात्रा काढली, संपूर्ण देशातल्या सर्व जाती धर्मातील काळातील लोकांना जे त्यांनी एकवटलं, जे भावनिक नातं राहुलजींचं लोकांशी आता निर्माण झालेलं ते त्यांना बघणार आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही धर्तीवर जाऊन आज राहुलजींवर टीका करतायत. पण राहुल गांधी हे वाकणार नाहीत, झुकणार नाहीत, तुटणार नाहीत. हे देशाच्या सर्वसामान्य लोकांसाठी, सर्व जाती धर्मातील लोकांसाठी, संविधानाच्या रक्षणासाठी या ठिकाणी लढत आहेत.
वायर काढ, वायर काढ.